रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज, तुम्हा आम्हा सर्वांचे कैवारी महात्मा ज्योतिबा फुले यांची आज जगभर जयंती साजरी होत आहे. ते भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या चरणी मी नतमस्तक होतो. कार्यक्रमास उपस्थित असलेले आदरणीय अनिलजी बोंडे साहेब, आमदार आदरणीय सुलभाताई खोडके, आमदार आदरणीय संजय खोडके, कार्यक्रमास उपस्थित असलेले आदरणीय दिलीप लळतकर, आदरणीय शेळके साहेब, भैया पवार, आदरणीय आमचे मार्गदर्शक पी एस कळसे साहेब, गोपीचंद मेश्राम साहेब, आदरणीय रामेश्वर ओभळे.
आदरणीय सुलभाताई आणि आदरणीय संजयजी खोडके साहेब या दोघांचाही प्रचंड टाळ्यांच्या गजरामध्ये आपण स्वागत करावं. संजयजी खोडके साहेब हे अमरावतीचं असं व्यक्तिमत्व आहे की की साहेब, परंतु साहेबांनी ज्या पद्धतीनं ते म्हणतात ना, जर तुम्ही प्रामाणिकपणे काम केलं तर त्याचं फळ मिळतं आणि एकनिष्ठ. यानंतरचा तिसरा पुरस्कार जातो आहे कुष्ठ बांधवांच्या अविरत सेवेत कार्यरत असणारं व्यक्तिमत्व, ज्यांची कुष्ठ मित्र म्हणून ओळख असणारे प्रसिद्ध व्याख्याते, हजारोच्या वर त्यांचे व्याख्यान झालेले आहेत. Maharashtra भर आज सुभाष गवई यांचं नाव मीडिया असो, आज राहुलजी गडपाले यांचा सन्मान होतो आहे. प्रचंड टाळ्यांच्या गजरामध्ये आपण त्यांचं स्वागत करावं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुरस्कार की ज्या मातीमध्ये माझा जन्म झाला, की ज्या पत्रकारितेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मूकनायक, समता, बहिष्कृत भारत या पत्रकारितेच विरुद्ध घेऊन काम करणारा पत्रकार आणि अत्यंत तरुण वयात दैनिक सकाळ समूहाचं काम पाहणारा यांचा सन्मान या ठिकाणी होतो आहे. जीवन संघर्ष पुरस्काराने हा मंच त्यांचा सन्मान करतो आहे. पुरस्कार देऊन सन्मान केला जातो आहे. अत्यंत कर्तव्य दक्षपणे काम करीत आहेत. अमरावती जन्मभूमी कर्मभूमी आणि प्रत्येकाला त्याचा न्याय देण्याचं काम अनिलजी भटकर सातत्यानं करीत आहेत. मागची लोकसभा निवडणूक असो की विधानसभेची निवडणूक असो, जिल्हाधिकारी साहेबांसोबत त्यांनी अत्यंत सक्षमपणे काम
अरे फोटो नंतर हाय. आ येऊ का? जाता ये जाताना येणार ना?
आदरणीय माजी लेडी गव्हर्नर कमलताई गवई.
नाही, जयश्री वानखेडे मैत्रीण.
अरे अच्छा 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 अच्छा.
बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
विजय असो. विजय असो.
मध्ये पहिल्यांदा आलेलो आहे. किशोरभाऊ बोरकर यांनी काल फोन केला, परवाही घरी येऊन गेले आणि त्यांनी सांगितलं की आपण यावं. आणि खरोखर सर्व समाज सर्व पक्ष मिळून हा सोहळा होतोय, कारण भारतरत्न बाबासाहेब आंबेडकर एका समाजाचे, एका गटाचे, एका विचाराचे हे कधीच नव्हते. भारतरत्न बाबासाहेब आंबेडकरांना त्यांच्या विचाराचं समग्र वाचन जर केलं तर भारतरत्न बाबासाहेब आंबेडकर किती वरच्या दर्जाचे होते हे आपल्याला पदोपदी जाणवेल. दोन गोष्टी तर मला सातत्यानं जाणवतात. एक म्हणजे भारतरत्न बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना लिहिली, घटनेचा मसुदा तयार केला, संविधान लिहिलं, त्या त्या पायावरच आजही भारत उभा आहे. मी यासाठी दाव्यानं सांगू शकतो की त्याच वेळेला स्वातंत्र्य मिळालेले आपल्या परिसरातले आजूबाजूचे देश जर पाहिले तर पाकिस्तानमध्ये कधीच लोकशाही टिकली नाही. बांगलादेशचे काय हाल झाले आपल्याला माहीत आहे, अफगाणिस्तानमध्ये काय होत आहे आपल्याला माहीत आहे, श्रीलंकेमध्ये काय झालं, ब्रह्मदेशामध्ये काय झालं. मग एवढ्या परिसरामध्ये अशांतता असताना भारतातच जर शांतता राहते आणि त्याचं एकमेव कारण आहे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेलं संविधान, एकमेव कारण आहे. आणि या संविधानामुळं वेगवेगळ्या विचाराचे विचार वेगवेगळे राहतील, वेगवेगळ्या विचाराचे, वेगवेगळ्या धर्माचे, वेगवेगळ्या भाषेचे, वेगवेगळ्या प्रांताचे, वेगवेगळ्या खानपान व्यवहार असलेले लोक एका गोष्टीनं बांधल्या गेले आहे, ते संविधानाने बांधले गेले. आणि भारतरत्न बाबासाहेब आंबेडकरांनी दुसरं जे महत्त्वाचं काम केलं, जे मला आठवतं की भारतरत्न बाबासाहेब आंबेडकरांनी नागपूरच्या दीक्षाभूमीमध्ये लाखो करोडो बांधवांना जे अनेक वर्षापासून पिचलेले होते, गांजलेले होते, अनेक वर्षापासून त्यांच्यावर अन्याय केलेला होता, अनेक वर्षापासून शिक्षणापासून वंचित होते, जिथे त्यांचा अपमान होत होता, त्यांना धम्मप्रवर्तनाची दीक्षा दिली. हे सर्वात महत्त्वाचं काम केलं आणि त्यामुळं संपूर्ण भारत देश वाचला. आणि म्हणून जेवढे वेळा आपण त्यांचं नामस्मरण करू, जेवढे वेळा आपण त्यांचा उद्घोष करू, तेवढा कमी राहील असं मला वाटतं. आता एडतकर साहेब बोलत होते, मी कोण सगळ्यांना विचार प्रगट करण्याची निश्चितपणे मुभा आहे, परंतु संविधान धोक्यात आहे, धोक्यात आहे असं आपण म्हणायचं. एखाद्या राज्यपालांनी जर का एखाद्या राज्याचे ठराव पास केले नसेल तर याच संविधानाने न्यायालयालाही अधिकार दिलेला आहे की न्यायालय सुद्धा राज्यपालाला सुद्धा आदेश देऊ शकते.
म्हणजे अशी क्रॉस व्यवस्था जी केलेली आहे संविधानामध्ये की चार स्तंभामध्ये एकमेकाचा स्तंभ एकमेकाला सांभाळू शकतो, कोणीही मनमानी करू शकत नाही आणि त्याच्यामुळे आपल्या इथे लष्कर सुद्धा, लष्करी राजवट सुद्धा कधी येऊ शकत नाही. हे अतिशय सौंदर्य आणि अतिशय गुंतागुंतीचंही म्हणता येईल, सोपंही म्हणता येईल, परंतु एकमेकाला पूरक असलेलं संविधानामध्ये जे आहे त्याचा अभ्यास करून जर सगळ्यांनी बोललं तर खरंच हा भारत देश यावत चंद्र दिवा करो हा टिकणारही आहे आणि संविधान सुद्धा तोपर्यंत टिकणार आहे. खरं जर पाहिलं तर कोणी म्हणतात की डावा विचार उजवा विचार, जर भारतरत्न बाबासाहेब आंबेडकरांचं जर साहित्य वाचलं तर आपण एकच म्हणू शकतो की भारतरत्न बाबासाहेब आंबेडकरांचा एकच विचार होता, राष्ट्रविचार, की या देशाचा विचार की हा देश टिकला पाहिजे आणि हा देश कोणत्या आधारावर टिकला पाहिजे, देश समता बंधू समता बंधुभाव या आधारावर टिकला पाहिजे, हा राष्ट्रविचार भारतरत्न बाबासाहेब आंबेडकरांचा होता. पण अनेक वर्षापर्यंत भारतरत्न बाबासाहेब आंबेडकरांची आठवण करणं, त्यांना भारतरत्न देणं हे सुद्धा अनेक लोकांना कळलं नाही, अनेक लोकांना कळलं नाही. भारतरत्न उशिरा मिळालं, त्याच्या अगोदर अनेक लोकांना जिवंत असताना सुद्धा भारतरत्न मिळालं आहे की नाही. बा बा भारतरत्न बाबासाहेब आंबेडकरांचं महूचं जन्मस्थान होतं, भारतरत्न बाबासाहेब आंबेडकरांचं चैत्यभूमी होती, भारतरत्न बाबासाहेब आंबेडकरांची दीक्षाभूमी होती, भारतरत्न बाबासाहेब आंबेडकरांचं इंग्लंडमधलं ते राहत होतं ते ठिकाण होतं, दिल्लीमधलं त्यांचा हृदयविकाराने जे काही जे निधन झालं तिथलं घर होतं. नाही कोणी लक्ष दिलं, बरोबर आहे, कोणतं अलीपूर रोडवरचं कोणी लक्ष दिलं नाही. मग हा ठेवा आपण जपायला पाहिजे. आणि तसंच अमरावतीमध्ये मध्यभागी जर इरविन चौकामध्ये, या चौकामध्ये भारतरत्न बाबासाहेब आंबेडकरांना लाखो अनुयायी अभिवादन करायला येतात, आपल्या भावना व्यक्त करतात, तर हा सुद्धा ठेवा जपला पाहिजे. आणि म्हणून सुलभाताई आहेत, संजय भाऊ आहे आणि किशोर भाऊनी जी अपेक्षा केली, तुमच्या आदेशाच्या पलीकडे मी जाणार नाही एवढं मी तुम्हाला सांगतो. आणि जे जे खासदार निधीच्या माध्यमातून असेल, जिल्हाधिकाऱ्याच्या माध्यमातून असेल, ज्या काही अडचणी असतील त्या निश्चितपणे सोडवण्याचा आपण प्रयत्न करू. आणि पंचतीर्थ जे निर्माण झाले, खरोखर मी प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी यांचेही आभार मानतो, मी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचे आभार मानतो की त्यांनी हे पंचतीर्थ निर्माण केले. आणि आताच काल बातमी पा ऐकली की अठराशे सत्तावन्न टन लोहा भारतरत्न बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासाठी तो जमा करण्यात आला. आणि म्हणून माझी सुनील भाऊंनाही विनंती आहे, खडसे साहेबांनी या कुठे गेले आपले एडतकर साहेबांनाही विनंती आहे, काही काही पुस्तकं मी तुमच्याकडे पाठवतो. एक पुस्तक पाठवतो पार्टिशन ऑफ इंडिया, भारतरत्न बाबासाहेब आंबेडकरांनी, आणि सुनील भाऊंना पुस्तक पाठवतो भारतरत्न बाबासाहेब आंबेडकर यांचे काँग्रेसवरचे विचार. हे दोन्ही पुस्तक वाचावे, हे दो <laughs> खरं सांगतो म्हणजे, कारण की वाचन वाचन परिपूर्ण व्हायला पाहिजे. कारण एडतकर साहेबांनीच सांगितलं की अभिवादन करायचं असेल, जयंती करायची असेल तर ती वाचणाऱ्यांनी केली तर ती जास्त चांगली राहील. आणि म्हणून आपण सर्वजण वाचणारे होऊ. भारतरत्न बाबासाहेब आंबेडकरांना ते अभिवादन राहील. आणि भारतरत्न बाबासाहेब आंबेडकरांनी जे सांगितलं की शेवटच्या माणसाचा उदय झाला पाहिजे, शेवटच्या माणसाची प्रगती झाली पाहिजे, तो कोणत्याही समाजाचा असो, त्या पद्धतीनं आपण कार्य करू, हेच खरं अभिवादन राहील असं मला वाटतं. आणि म्हणून आजच्या दिवशी किशोर भाऊंचे आभार व्यक्त करतो.
थोडा विचार केला, कारण की बाबासाहेबांनी सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास ला संविधान या देशाला अर्पण केलं. त्याच्या आदल्या दिवशी जे भाषण केलं होतं त्यांनी सांगितलं आहे की आम्ही सर्वांनी मिळून हे संविधान तयार केलं, पण हे जर राबवण्यासाठी जर इमानदार लोक जर नसले, राबवणारे लोक जर इमानदार नसले तर हे संविधान जे इमानदार लोक राबवलं तर सर्वोत्तम आहे, पण जर इमान लोक राबवणारे लोक इमानदार नसतील तर ते लोकशाहीसाठी धोकादायक आहे, या संविधानासाठी धोकादायक आहे, असं त्यांनी स्पष्ट बोलून सांगितलं. मग आता खरं काय चालू आहे म्हणजे असं आहे की जे कायदे करतात ते कायदे मंडळात करतं, म्हणजे विधिमंडळ करतं, आणि विधिमंडळ जे कायदे करतं ते लोकांच्या हितासाठी, लोकांच्या भल्यासाठी, समाजाच्या भल्यासाठी कायदे मंडळ हे विधिमंडळ कायदे करतं. आणि कायदे केल्यानंतर ते राज्यपालाकडे जातं मान्यतेसाठी. राज्यपालाकडे गेल्यानंतर त्याच्याजवळ तीनच ऑप्शन असतात की हे जे कायदा संवि-, संविधानामुळे केलेला कायदा, जो विधिमंडळाने केलेला कायदा आहे त्याला एक तर मान्यता द्या किंवा त्याला नाकारा आणि पुन्हा विधिमंडळाकडे पाठवा किंवा राष्ट्रपतीकडे पाठवा. तीनच ऑप्शन असतात. आता त्या संविधानामध्ये हे किती दिवसात करायचं हे काही लिहायचं राहून गेलं असेल, चुकीने राहून गेलं असेल, पण एक राज्यपालाकडनं जो केंद्राने तिथे पाठवलेला व्यक्ती असतो आणि त्याचं काम असतं की विधिमंडळाला सहकार्य करायचं, आणि विधिमंडळाचा कायदा जर त्याला मान्य नसेल तर तो नाकारू शकतो, पुन्हा विधिमंडळाकडे पाठवू शकतो. आणि विधिमंडळाने जर पुन्हा तो मान्य केला, पुन्हा जर तो पास केला तर त्याला ती तिच्यावर सही करावं लागते, तो मान्य करावा लागतो. पण झालं काय की केरळ राज्यामधला जे राज्यपाल आहे रवी, पुढे I P S officer होता, पोलीस ऑफिसर होता, त्याला मुद्दामून तिथे पाठवण्यात आलं. तुम्हाला माहित आहे की ज्या ज्या ठिकाणी केंद्राच्या विरोधातले राज्य आहेत तिथेच जाणून बुजून असे लोक पाठवायचे की त्यामुळे जे सरकार आहे त्याला अडथळे निर्माण करायचे. तुम्ही त्या कोश्यारीचं पाहिलंच असेल. तर या पठ्ठ्याने काय केलं की जे दहा कायदे आहेत जे लोकांच्या हितासाठी केलेले आहेत, केरळमधल्या लोकांच्या, तामिळनाडूच्या लोकांच्या हितासाठी केलेले आहेत, गेल्या तीन वर्षापासून त्याला मान्यता दिली नाही. म्हणजे राज्यपाला राष्ट्रपतीकडे पाठवलं नाही, त्याला रिजेक्टही केलं नाही आणि मान्यताही दिली नाही. आता तुम्ही मला सांगा, जसं बाबासाहेबांनी सांगितलं होतं की संविधान राबवणारे लोक जर इमानदार नसतील तर तो लोकशाहीवरचा घाला आहे, तो संविधानावरचा घाला आहे आणि संविधान धोक्यात आहे. हे याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे त्या तामिळनाडूचा राज्यपाल आहे. शेवटी सुप्रीम कोर्टाने त्याच्यात त्याच्यात निर्णय दिला, सुप्रीम कोर्टाने याची दखल घेतली.
जे की आमचे आय या कार्यक्रमाचे आयोजक आमचे किशोरभाऊ बोरकर यांनी तो मुद्दा घेतला तिथल्या जागेच्या संदर्भात, त्याविषयीच मी दोन शब्द बोलणार आहोत. मागील काळात आदरणीय सुलभाताई आणि मी विधानसभेत असताना तो प्रश्न वारंवार घेतला आणि मी माननीय महसूल मंत्री त्यावेळेचे राधाकृष्ण विखे पाटील यांच्यासोबत बैठकसुद्धा घेतली. त्या संदर्भात कलेक्टरांना त्यांनी आदेशसुद्धा दिले. काही तांत्रिक अडचणी होत्या त्या कोर्टाच्या आणि याच्या की जे काही संजीव कोर्टाच्या बाहेर सांगितलं त्यांनी करा म्हणून म्हणून म्हणजे कलेक्टरांना सुद्धा सांगितलं, तसे आदेशसुद्धा दिले आणि गट्टाणी साहेबांना बोलावण्याच्या सुद्धा सूचना केल्या होत्या, परंतु गट्टाणी साहेब त्यावेळेस आले नाही. मध्यंतरी आम्ही डी पी टी सीत सुद्धा मुद्दा उपस्थित केला सुलभाताईंना आणि मी. अजून पुन्हा काही आमदार त्यावर बोलले. मी असं एवढंच म्हणेल फक्त या निमित्तानं की जोही कोणी कोण जो कोण जे कोणाच्या हाता हातानं होत असतील त्यांचा कोणाचा सहभाग होत राहील त्यांना आपण सर्वांनीच म्हणजे जे मग संजीव भाऊ असतील किंवा सुलभाताई असतील, अनिलदादा असतील किंवा अजून आमदार राणा असतील किंवा जे काही कोणी असतील त्या सर्वांना घेऊन जर केलं तर आमची कुठलीही नाही ना नाही. आपण त्यांचं सगळ्यांचं म्हणजे ज्यांच्या कोणाच्या हातून होईल नाही जाईल होईल त्यांचं ही समितीच नव्हे तर संपूर्ण जिल्हा त्यांचं स्वागत करेल एवढं या प्रसंगी मी बोलतो.
मला इथं बोलवलं. एक मी दरवर्षीच या कार्यक्रमात उपस्थित असतोच. दरवर्षी किशोर भाऊ आणि त्यांचे सर्व सहकारी हा महत्त्वपूर्ण कार्यक्रम घेतात बाबासाहेबांना अभिदा अभिवादनाचा, आणि लाखो अनुयायी बाबासाहेबांचं दर्शन घेऊन तिथून निघून जात असतात. या ऐतिहासिक सोहळ्याचा साक्षीदार मला सुद्धा या निमित्तानं होता येत येते, त्याबद्दल मी आयोजकांचे आभार व्यक्त करतो. आमचा सन्मान केला त्याबद्दल सुद्धा आयोजकांचे आभार व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय भीम, जय भारत.